बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी आरोपपत्र दाखल झालेलं आहे. SIT कडून आरोपी विरोधात 2 आरोपपत्र दाखल करण्यात आलेली आहेत. आरोपी akshay shinde विरोधात 500हून अधिक पानांचं आरोपपत्र दाखल झालेलं आहे आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी आहे. या सगळ्या संदर्भात अधिक जाणून घेऊया आपले प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार यांच्याकडून. चंद्रशेखर, काय अधिकची माहिती आहे? आरोपपत्रात नेमकं काय काय?
श्रुती, 500 पानांचं हे आरोपपत्र आहे. त्याच्यामध्ये बारीक बारीक पुरावे गोळा करण्यात आल्याची माहिती जे SIT प्रमुख आहेत आरती सिंग यांनी दिलेली आहे. हे कल्याण सत्र न्यायालयामध्ये या गुन्ह्याची चार्जशीट ही दाखल करण्यात आलेली आहे. ज्या SIT प्रमुख आरती सिंग यांनी याची पुष्टी केलेली आहे. दोन स्वतंत्र गुन्हे केले आहेत, कारण की दोन मुलींवर अत्याचार करण्यात आले होते, त्यामुळे दोन स्वतंत्र गुन्हे यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये 500 पानांचं आरोपपत्र आहे. आणि या जो खटला आहे हा फास्ट ट्रॅकवर चालवण्यात येणार असून जो काही सरकारी वकील आहे हा वकीलही SIT कडून देण्यात येणार असल्याची माहितीही ज्या SIT प्रमुख आहेत आरती सिंग यांनी दिलेली आहे. याच्यामध्ये कुठलेही श्रुती.
नक्कीच नक्कीच अपडेट्स या सगळ्या संदर्भातील तुमच्याकडून घेत राहूच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.